नमस्कार मंडळी, आता पाहायचंय गाजराचा हलवा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी हे 1 किलो गाजर आहे, हे दूध, ही 1 वाटी साखर, कुटून ठेवलेले काजू बदाम पेस्ट आणि हे तूप आणि ही वेलची पूड. आता आपण सुरुवात करणार आहोत गाजर हलवा कसा बनवायचा. आधी सगळ्यात पहिले तूप घालायचं. आता हे तूप तापलेलं आहे, याच्यात टाकायचं आहे आपल्याला पहिले किसलेले गाजर. गाजर छान असे त्याच्यात घालायची वेलची पूड आणि मग साखर. आता हे काजू बदामचं पेस्ट. याला छान हलवून आता 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता आपले 10 मिनिटं झालेले आहे, आपण उघडून बघायचं. साखर चांगली विरघळलेली आहे. आता याच्यात आपण दूध घालायचंय. तुम्हाला खवा घालायचा असला थोडासा तरी घालू शकता, खवा नसला तर थोडासा पेढा घालू शकता, नाही तर आपलं साईचं दूध आहेच ते घालायचं आणि याला छान हलवायचं. छान सुंदर ढवळून घेतलं. याचं पाणी आटेपर्यंत आपण याला झाकण ठेवायचं. झाकून ठेवायचं, थोड्या वेळाने बघायचं. आता आपले 15-20 मिनिटं झालेले आहे, आपण उघडून बघायचं. आता आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे. पाहुणे येणार असले तर आपल्याला प्रश्न पडतो काय गोड आयटम करावा, तर तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवला तरी चालतो. आदल्या दिवशी बनवला आणि दुसऱ्या दिवशी खाल्ला तरी इतका टेस्टी लागतो गाजर हलवा. पहिल्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी जास्त टेस्ट वाढते त्याची. आता हा वाटीत घ्यायचा, असा सर्व करायचा.
आणि गाजर हलवा खाण्यासाठी आहे रेडी. खा, कसा झाला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.